नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे. तुमच्यासाठी एका महत्त्वपूर्ण विषयावरती व्हिडिओ घेऊन आला होतो, म्हणजे M P S C group C का मे मुख्य परीक्षा जी होती दोन हजार तेवीसची, जी की सतरा डिसेंबर रोजी झालेली आहे, तर त्याचा जो कट ऑफ आहे, एक्सपेक्टेड कट ऑफ, याचं मी तुमच्यासोबत डिस्कशन करणार आहे. लक्षात घ्या, हे की डिस्कशन असणार आहे कट ऑफ किती लागू शकतो, ज्यामध्ये तुम्ही तुमचं म्हणणं जे आहे ते काय करू शकता की मला सांगू शकता. आता जो कट ऑफ असणार आहे तो मी कोणत्या बेसिसवर घेणार आहे त्या गोष्टी तुम्हाला क्लिअर करेल. सगळ्यात पहिले तर काय करेल की जो विद्यार्थ्यांचा सर्वे आहे, सर्वे घेतलेला आहे ते गोष्ट आहे. त्याच्यानंतर ना अजून गोष्टी राहतात, तो म्हणजे की पेपरची डिफिकल्टी लेवल, ओके, डिफिकल्ट किती होता. त्याच्यानंतर सगळ्यात मोठी गोष्ट आहे ती म्हणजे वॅकन्सी, नंबर ऑफ वॅकन्सी किती असणार. तर वॅकन्सी जर बघितली तर आता या याच्यात जर पाहिलं तुम्ही तर सगळ्यात पहिलं सगळ्यात मोठी गोष्ट आहे ही म्हणजे ही जी जाहिरात होती टोटल होती सात हजार पाचशे दहा पदांकरिता ही जाहिरात होती. त्याच्यामध्ये जर बघितलं तुम्ही तर हे पद वेगवेगळी होती. ओके, वेगवेगळी पदं म्हणजे चार पदं होती टोटल, ग्रुप सी ची चार पदं आहेत. एक मिनिट तुम्हाला दाखवतोय. ओके, ही चार पदं होती, दुय्यम निरीक्षक, तांत्रिक सहाय्यक, कर सहाय्यक आणि लिपिक टंकलेखक. तर याच्यामध्ये जर पाहिलं तुम्ही हे पेपर जे होते ते दोन पेपर होते. ओके, सगळ्यात पहिलं तर मेन गोष्ट आहे दोन पेपर होते, ते की दोनशे मार्काचे इच होते, म्हणजे चारशे मार्काची ही परीक्षा होती. आणि त्याच्यानंतर ना जी टायपिंग टेस्ट वेगळी राहते. याच्यात जर तुम्ही पहिले पाहिलं तर ते जर पाहिलं तर हे होते दोनशे मार्काचे होते. ओके, म्हणजे जे काही कट ऑफ लागायचे ते दोनशे मार्काचे, आता जो लागणार आहे तो चारशे मार्कापैकी लागणार आहे. आता इथं जर तुम्ही आपण गोष्ट एक ऑब्झर्व केली तर आपण वॅकन्सी बघूयात की मेन मेन जर बघितलं तर किती होत्या. ओके, खाली परिशिष्टमध्ये दिलेलं आहे त्यांनी. ओके, इथे आहे. हा, पद जर बघितले तर दुय्यम निरीक्षकची सहा पदं होती, त्याच्यानंतर ना कर सहाय्यकची चारशे अडुसष्ट पदे, त्याच्यानंतर जर बघितलं हे एक पद आहे तांत्रिक सहाय्यकचं, आणि त्याच्यानंतर बाकीची होती ती टायपिस्टची होती. ओके, आता त्याच्यामध्ये पहिलं कसं होतं की मराठीसाठी वेगळं आणि इंग्लिशसाठी वेगळं असं कट ऑफ लागायचे. आता आता इथून जर बघितलं तर सपोज टंक लेखक वर्ग वर्गाचे बघितले तर टोटल जर बघितलं तर किती होती, सात हजार पाचशे दहा एवढी वॅकन्सी होती. मायनस जर केली आपण तर याच्यामध्ये जर पाहिलं तर तुम्ही हे पदं जर मायनस केली वरची पदं तर होता ते चारशे पंच्याहत्तर पदं होतील, आणि जर पकडलं याच्यातून टायपिस्टची पदं तर ती होती सात हजार पस्तीस पदं. ओके, सात हजार पस्तीस पदं होती. आतापर्यंत कधीच ही पदे एवढी पदभरती झालेली नाहीये, सगळ्यात मोठी पदभरती होती. तर जवळपास मागच्या जर पाहिलं तर एक बारा ते तेरा पट, नॉर्मली तेरा पट काय करते जास्त पदभरती झालेली आहे. आता याच्यामुळे नक्कीच कट ऑफ वरती काय होते, फरक पडेल. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की सरळ सेवा भरती सुरू आहेत. आता बघितलं तुम्ही की सरळ सेवा विविध ठिकाणी काय की सरळ सेवा भरतीची सुरू आहे. तर सपोज जर एखाद्याला विद्यार्थ्यांना चांगली पोस्ट भेटली असेल सपोज त्याच लेवलची, त्याच्यापेक्षा चांगल्या लेवलची, तर तो विद्यार्थी काय करेल की ती पोस्ट काय करेल की घेईल.
या सगळ्या गोष्टी कन्सिडर करून काय करतो की आपण कट ऑफ डिस्कस करत आहोत. लक्षात घ्या काय काय गोष्टी करत आहोत आपण. पहिल्यात सगळ्यात पहिलं आहे की नंबर ऑफ वॅकन्सी, या वॅकन्सी जास्त आहेत, लक्षात घ्या जास्त आहेत, त्यामुळे कट ऑफ वरती नक्कीच फरक पडेल. आता तेरा टाइम जास्त आहेत म्हणजे विचार करणार तुम्ही कट ऑफ नक्कीच त्याचा खाली. दुसरी गोष्ट अशी आहे की सायमल्टेनियस वेगवेगळ्या विभागामध्ये जे सरळ सेवा भरती सुरू आहेत त्या बेसिसवरती बघा, त्या बेसिसवरती जे विद्यार्थी सिलेक्ट होतील ते इकडली पोस्ट न घेतील असे चान्सेस आहेत. लक्षात घ्या की हे सगळे चान्सेस ऑब्विस असंच होत राहतं. एखाद्या विद्यार्थ्यांना सपोज जो नागपूरचा आहे त्याला मुंबईमध्ये जॉब भेटला तर ऑब्विस विचार करेल की तो काय करेल की नागपूरमध्ये मला पोस्ट भेटली, नागपूरलाच तो राहील, म्हणजे विभागीय स्तरावर तो राहील, जा की इथे जाण्यापेक्षा, याच्यामध्ये जाण्यापेक्षा. तर तसं होऊ शकतं, त्या त्यामुळे याच्यावर कट ऑफ वरती नक्कीच याचा फरक पडेल. आता काय करूयात, पहिले सगळ्यात पहिले तर मागे जे परीक्षा झालेल्या आहेत तर त्याचे कट ऑफ कसे लागलेले आहेत ते बघूयात आपण. सगळ्यात पहिले दोन हजार एकोणीसचं बघायचं झालं तर बघा त्यावेळेस मराठीची आणि इंग्लिशची काय करायची वेगवेगळ्या कट ऑफ लागायचे. ओके, वेगवेगळ्या कट ऑफ लागायचे. इथे मराठीचे बघू शकता इथे. तर इथं जर बघितलं कट ऑफ दोन हजार एकोणीसचा मराठीचा, तर हा कट ऑफ जो आहे तो दाखवतो मी तुम्हाला. तर टोटल जर बघितला तर त्यावेळेसच्या वॅकन्सी बघत किती होत्या, एकशे बासष्ट ऍडव्हर्टाइजमेंट, एकशे बासष्ट पोस्ट त्यांनी भरलेले आहेत. ओके, तर आता कट ऑफ बघूयात किती होता तो. तर कट ऑफ जर बघितला तर ओपनचा जनरलचा कट ऑफ जर बघितला तर हा जो कट ऑफ आहे तो आहे हा आहे सोळा विद्यार्थी घेतले, एकशे एकतीस मार्कांचा कट ऑफ आहे. ओके, हा मराठीचा कट ऑफ झालेला आहे. त्याच्यानंतर जर तुम्ही आपण खाली गेलो, ओके, हा मराठीचाच आहे, पण तुम्हाला सांगून देतो की जो इंग्लिशचा कट ऑफ जो होता तो होता एकशे चौतीस मार्कांचा. किती होता? एकशे चौतीस मार्कांचा कट ऑफ होता इंग्लिशसाठीचा. त्याच्यानंतर दुसरीकडे जर बघितलं दुसरीकडे बघितलं हे आहे दोन हजार एकवीसची यादी आहे, दोन हजार एकवीसची यादी आहे. इथं जर बघितलं तर हे प्रोव्हिजनल सिलेक्शन लिस्ट आहे. तर याच्यामध्ये जर बघितलं तर पहिल्यांदा बघा मराठीचा जो कट ऑफ आहे तो बघूयात, इथे वॅकन्सी जास्त होती. तर याच्यामध्ये जर कट ऑफ जर बघितला तुम्ही तर हा जो कट ऑफ होता open general, open general, open general, सगळे ओपनसाठी करतो, फक्त आपण याच्यात क्लर्क या पदांकरता काय करत आहोत की हे पाहत आहोत, डिस्कशन करत आहोत. तर जर पाहिलं तुम्ही open general, open open Marathi, open general आहेत. Okay, open general, open general आहे तिथे, ओपन जनरल पदे जास्त होती एक एकवीसच्या वेळेस. जर तुम्ही जर पाहिलं ओपन जनरलचा कट ऑफ इथे ओके, ओबीसी चालू झालेला आहे, एकशे अठरा पॉईंट पंच्याहत्तर आहे. ओके, इथे बघू शकता एकशे अठरा पॉईंट पंच्याहत्तर मार्क एवढा कट ऑफ जो आहे तो याचा आहे दोन हजार एकवीसचा. तसेच जर बघितलं तर इंग्लिशच्या बाबतीत जर बघितलं, इंग्लिश हे मराठीचा कट ऑफ आहे, मराठीचा कट ऑफ आहे. इंग्लिशच्या बाबतीत जर बघितलं तर हा होता एकशे एकतीस पॉईंट पाच मार्कांचा कट ऑफ होता. ओके, एकशे एकतीस पॉईंट पाचचा. तसंच जर बघितलं तर दोन हजार बावीसच्या बघितलं दोन हजार बावीसच्या बाबतीत जर बघितलं तर हा कट ऑफ आपण काय करूयात बघूयात, हा किती होता तो दोन हजार बावीसचा. दोन हजार बावीस ई डब्ल्यू एस चालू झालेला आहे इथे. ओके, ओपन जनरल एकशे तीन एकशे चार आहे, तर हा एकशे तेवीस पॉईंट पंचवीस होता. ओके, एकशे तेवीस पॉईंट पंचवीस होता दोन हजार बावीसचा कट ऑफ इथे दिलेलाच आहे. आपण काय ऑफिशियलीच पाहत आहोत. एक एकशे सॉरी तेवीस पॉईंट पंचवीस एवढा कट सॉरी एकशे तेवीस पॉईंट पंचवीस एवढा कट ऑफ होता. हा एकशे तेवीस पॉईंट पंचवीस हा कट ऑफ होता याचा दोन हजार बावीसच्या याचा या. ओके, तेवढा कट ऑफ होता. त्याच्यानंतर बाकीच्या कॅटेगरीचा वेगळा होता. तर हे तीन झालेले आहेत गोष्टी ज्याच्यावरती आपण काय केलेलं आहे पहिल्यात पहिले तर आता काय करूयात की दोन हजार तेवीसच्या पेपरबद्दल डिस्कशन करूयात की पेपरची लेवल कशी होती, त्याच्यानंतर ना जो कट ऑफ राहील तो काय असू शकतो ओपनच्या बाबतीत, त्याच्यानंतर बाकीच्या कॅटेगरीच्या बाबतीत जो मी ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या बेसिसवरती. तर सगळ्यात पहिले जर पाहिलं तर लेवल बघूयात आपण. तर अशा याच्यामध्ये पेपर दोन होते, पेपर एक आणि पेपर दोन. पेपर एक आणि पेपर दोन. पेपर एक ची जर लेवल पाहिली पाहिली तुम्ही तर पेपर जो होता तो इझी लेवल म्हणता येईल, तसा easy easy to medium level म्हणता येईल, मीडियम पण डिफिकल्ट नव्हता. लक्षात घ्या की काय होता की पेपर जर पाहिला तर इझी टू मीडियम लेवलचा होता. जास्तीत जास्त मुलांनी काय केलं की जास्त प्रश्न सॉल्व्ह केलेला आहे. पेपर दोनच्या बाबत जर बघितलं तर हा होता मीडियम मीडियम टू डिफिकल्ट होता. बघा लक्षात घ्या की पेपर जो पाहिला मीडियम टू डिफिकल्ट लेवलचा काय होता की हा पेपर होता. पेपर वन थोडा इझी होता as compare to paper two. Paper two जो होता तो थोडा डिफिकल्ट होता, म्हणजे डायरेक्ट बाउन्सर होते याच्यामध्ये. तुम्ही पाहिलं ना, डिफिकल्ट डिफिकल्टच म्हणता येईल तसा, मीडियम म्हणण्यापेक्षा डिफिकल्ट, कारण जास्त विद्यार्थ्यांचा खूप चांगला अभ्यास होता त्यांना मीडियम गेला असेल, पण डिफिकल्ट जास्त जणांना गेलेला आहे. ओके, तर याच्यामुळे बघा आता पेपरच्या याच्यावरतीही कट ऑफवरती डिसाईड राहते. आता सगळ्यात पहिले सांगितलं मी की तुम्हाला जर पाहिलं तर सात हजार पस्तीस एवढी वॅकन्सी होती, जी की ऑलमोस्ट तेरा चौदा तेरा टाइम बारा ते तेरा टाइम जास्त होती. त्याच्यानंतर सरळ सेवा भरती सुरू आहेत आणि बाकीच्या गोष्टी जर पकडल्या तर ते होती की पेपरची डिफिकल्टी लेवल जी मागच्या वेळेसपेक्षा जर पाहिलं तर यावेळेस जरा थोडीशी डिफिकल्ट वाटली आहे. तुम्ही जर पेपर दिला असेल तर तुम्हाला आयडिया आली असेल की काय कसा पेपर आहे तो. तर त्याच्यावरून जर पाहिलं तर मला असं एक्सपेक्टेड आहे जो ओपन सर्वसाधारण आहे, ओपन सर्वसाधारण म्हणताय, ओके, हा जो कट ऑफ असणार आहे ओपनचा असेल आणि जो असेल तो काय काय असेल की ऑलमोस्ट जर पकडला तर एकशे हंड्रेड प्लसच येईल, एकशे पाच plus or minus ten marks राहू शकतो हा कट ऑफ. ओके, एकशे पाच मार्क. आता हा नॉर्मली काही लोक एकशे वीस पर्यंत सांगत आहेत हे काय कट ऑफ, बट का कमी येत आहे ते सांगितलेलं आहे की नॉर्मली सरळ सेवा भरती बाकीकडे सुरू आहे आणि वॅकन्सी खूप जास्त होती. ओके, ही वॅकन्सी खूप जास्त होती, त्यामुळे जो कट ऑफ आहे तो काय करू शकतो की खाली येऊ शकतो असं म्हणणं आहे. आता हे एक्सपेक्टेड कट ऑफ आहे, असं नाही म्हणत की एकशे पाचच राहील, याच्यावरती कमी किंवा जास्त होऊ शकतात, नॉर्मली जास्तच होत राहील, याच्यापेक्षा जास्तच होईल, बट एक्सपेक्टेड करतं की plus or minus ten percent ठेवले, कारण की सरळ सेवा भरती सुरू आहेत आणि पेपरची लेवल आणि वॅकन्सी जास्त आहे, याच्यामुळे मी काय केलं की हा जो आहे फॅक्टर तो काय केला नॉर्मली जास्त ठेवलेला आहे. हा ओपन सर्वसाधारण होता, ओबीसीचाच ऑलमोस्ट कसा राहतो की